विद्यार्थी मित्रांनो, लेखा कोषागार विभागाचे Normalization स्कोर याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. काही विद्यार्थ्यांचे गुण वाढले आहेत तर काही विद्यार्थ्यांचे गुण कमी देखील झालेले आहेत. ज्याच्यामध्ये नागपूर विभाग, कोकण विभाग, अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग अशा वेगवेगळ्या विभागांमध्ये वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. आता कोकण विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग, छत्रपती संभाजीनगर या 4 ते 5 विभागांच्या याद्या आलेल्या आहेत, Normalization याद्या. आता फक्त अमरावती आणि नाशिक आलेल्या आहेत. बाकी चारही विभागांनी सोबतच त्यांच्या याद्या टाकल्या होत्या. फक्त अमरावती आणि नाशिकने या याद्या टाकलेल्या नाहीत. याद्या संपूर्ण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकण्यात येत आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. आणि या ठिकाणी अमरावती आणि नाशिक राहिलेले आहेत, त्यांची यादी आल्याच्यानंतर लगेचच आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकली जाईल. त्यासाठी टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आता त्यांनी Normalization स्कोर कशा पद्धतीने जाहीर केलेले आहेत ते बघूयात. या ठिकाणी बघू शकता, सर्वात पहिल्यांदा वरती तुम्हाला सिरियल नंबर बघायला भेटतील, रोल नंबर बघायला भेटतील, ॲप्लिकेंट नाम, तुमचे नाव बघायला भेटेल. त्याच्यानंतर तुमचा स्कोर, एक मिनिट, इथं बघू शकता, तुमचा या ठिकाणी रॉ स्कोर किती होता, प्रो रेटेड मार्क्स किती होते. त्याच्यानंतर इथं बघू शकता, एका पहिल्या विद्यार्थ्याचे 74 मार्क्स झालेले आहेत 82, त्याच्यानंतर 130 वाल्याचे झालेले आहेत 133, 106 वाल्याचे झालेले आहेत 111. अशा प्रकारे 5-6 मार्क कमी जास्त, 2-3 मार्क कमी जास्त अशा प्रकारे संपूर्ण TCS पॅटर्ननुसार हा या ठिकाणी स्कोर Normalization स्कोर जाहीर करण्यात आलेला आहे. आता हा कोकण विभागाचा आहे तर तो कोकण विभागाचाच, त्याच्यामध्ये तुम्ही इथे सर्चवरती तुम्ही नाव सर्च करू शकता. ठीक आहे, याच्याबद्दल डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. संपूर्ण याद्या तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटेल. आणि जो नाशिक विभाग आणि अमरावती विभाग याद्या राहिलेल्या आहेत त्या याद्या वेबसाईटवरती टाकल्याच्या नंतर लगेच आपल्या ग्रुपवरती देखील आपण टाकू. त्यासाठी टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्या.